नमस्कार मित्रांनो, Pravin Vitekar ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत. मित्रांनो, कशात मजेत ना असायलाच पाहिजे. मित्रांनो, आपण सणवार जे आहे ते साजरे करतो का? अहो, आपले सुरक्षा रक्षक काही कुटुंब आपल्याला कसं आहे माहिती आहे का मित्रांनो, आपण त्यावेळेस कर्तव्यावरती असतो. बरेचसेच आपले सुरक्षा रक्षक कर्तव्यावरती असतात आणि तो आनंद आपल्याला साजरा करायचा असतो. तर आनंद आपण साजरा आपल्या सहकाऱ्यांच्या बरोबर करतो. अशीच आता नुकतीच झालेली जी होळी आहे आणि जे आपण एकमेकाला कलर वगैरे सर्व लावतात आपले सुरक्षा रक्षक आपल्या कुटुंबासोबत आपल्याला धुलिवंदन साजरी नाही करता आली, परंतु अशा प्रकारे तुम्ही पाहत असाल काय आपले सुरक्षा रक्षक पहा, महिला सुरक्षा रक्षक आहेत, ते एक प्रकारे आपला आनंद आपण ज्या ठिकाणी आहोत त्या ठिकाणी एकमेकाशी साझा करतायत, एकमेकाशी ते आनंद कुटुंबाशी तर आपण दूर जातो आणि आपल्या कर्तव्यावरती असतो, माझ्या ठिकाणी आनंद साजरा करतो. तो आनंदाचा क्षण असतो थोडाफार आणि तो आनंद आपल्या सहकाऱ्यांच्या बरोबर आपल्याला साजरा करतात सर्वजण. सुखदुःखामध्ये आपले सहकारी आपल्याबरोबर असतात. ज्यावेळेस दुःखाची काही घटना घडत असेल तर आपले सहकारी त्या ठिकाणी नक्कीच पोहोचत असतात आणि आनंद असा साजरा करायचा असला तर आनंदसुद्धा साजरा करतात मित्रांनो. <clears throat> मित्रांनो, आपण जाऊया आपल्या विषयाकडे. आपला जो विषय आहे इतर जिल्हा सुरक्षा रक्षक मंडळामध्ये खाकी कपडा जो आहे तो गणवेश कपडा बरं का मित्रांनो, कपडा आणि साहित्य जे आर्टिकल आहेत त्याचं आता वाटप सुरू झालेलं आहे. वाटप सुरू कुठून झालेलं आहे मित्रांनो, थोडक्यात आपण ते जाणून घेऊया. सर्वप्रथम मित्रांनो, अहिल्यानगर या ठिकाणी सुरक्षा रक्षकांना म्हणजे तिथे जो खाकी कपडा जो आलेला आहे तो आणि त्याच्या साहित्य म्हणजे जे आर्टिकल आहेत ते वाटप सुरू झालं. या ठिकाणावरून वाटप सुरू झालं आणि नंतर जे आहे तर ते <clears throat> आपल्याकडे पत्र आहे ते पाहूया. ते आहे सुरक्षा रक्षकांना गणवेश कपडा व इतर साहित्य वाटप करण्याबाबत. हे कोणत्या जिल्ह्याचं आहे? अमरावती, अकोला, बुलढाणा, यवतमाळ बरं का मित्रांनो. आता या जिल्ह्यामधल्या सुरक्षा रक्षकांना सुद्धा खाकी गणवेशाचा कपडा आणि साहित्य, गणवेशाचा जो कपडा आहे तो कपडा आणि साहित्य वाटप करण्यात येईल. आता अमरावती जिल्ह्यामधला आहे मित्रांनो, म्हणजे 18/3 म्हणजे आता सुरू झालं बघा 18/3पासून. अकोला आहे 24/3पासून आहे, बुलढाणा आहे 26/3पासून आहे आणि यवतमाळ 1/4 म्हणजे एप्रिल महिन्यामध्ये. आता तुम्ही म्हणत असाल की हा जो कपडा गणवेश जो वाटप करायला दिलेला आहे याचा अर्थ गणवेश शिवून घालायचा का? तर नाही मित्रांनो, हा कपडा हा जो काही त्यांना युनिफॉर्म शिवून घेण्याकरता स्वतः त्यांनी शिवून घ्यायचा आहेत आणि ते सुरक्षा रक्षक मंडळ जे शिलाईचे जे काही पैसे होत असतील <clears throat> ते त्या सुरक्षा रक्षकाच्या खात्यामध्ये जमा करतात. जे काय असेल ते 500-700 रुपये, जे जसं त्या विभागामध्ये जो काही दर असेल त्या दराप्रमाणे सुरक्षा रक्षक मंडळ हे त्या ठिकाणी त्या सुरक्षा रक्षकाच्या खात्यामध्ये जमा करतं. आता काही सुरक्षा रक्षक कमेंट्स करतील की मुंबईमध्ये सुद्धा तसं व्हायला हवं होतं, बरोबर आहे की नाही? मग मुंबईमध्ये होण्याकरता आपण मागेसुद्धा सुरक्षा रक्षकांच्या तक्रारी, या तक्रारी सुरक्षा रक्षकांच्या, महिला सुरक्षा रक्षकांच्या काय आहेत हे आपण मागणी केली होती आणि सुरक्षा रक्षकांना आव्हान केलं होतं की तुमच्यामध्ये असं जे काही डिफॉल्ट असतील कपड्यामध्ये, शिवून दिलेले कपड्यामध्ये, तर ते डिफॉल्ट असतील म्हणजे जे काही खराब असतील त्याचे महिला सुरक्षा रक्षक आणि सुरक्षा रक्षकांनी अध्यक्षांच्या समोर आपल्याला घेऊन यायचे. अध्यक्षांनी आपल्याला वेळ दिली होती आणि आपले कामगार नेते लक्ष्मणराव भोसले साहेब, महाराष्ट्र राज्य सुरक्षा रक्षक आणि जनरल कामगार संघटना यांनी ही बैठक आयोजित केली होती अध्यक्षांच्याकडे. आणि त्यावेळेस तो टेलरसुद्धा होता, आपण त्या टेलरलासुद्धा बोलवलं होतं. म्हणजे चुकीच्या ज्या काही गोष्टी आहेत जोपर्यंत निदर्शनास तुम्ही आणून देत नाहीत. फक्त कसं आहे माहिती आहे मित्रांनो, बोलाचे बोल म्हणून बोलून चालत नाही. यामध्ये तुम्हाला लिखित स्वरूपामध्ये कळवावं लागतं. तुम्ही जोपर्यंत कळवतच नाही तोपर्यंत कळणार कसं मित्रांनो? <clears throat> कळणारच नाही की त्याच्यामध्ये काय डिफॉल्ट झालेत. आणि आत्तासुद्धा ज्यावेळेस नवीन युनिफॉर्म शिवून येतील ते सुद्धा तुम्हाला कळवायचे आहेत की त्याच्यामध्ये डिफॉल्ट म्हणजे काय खराबी आहे का, व्यवस्थित शिवलेत का. खास करून महिलांचे सुरक्षा रक्षकांचे सुद्धा <clears throat> तक्रारी होत्या मित्रांनो, फार तक्रारी होत्या त्याच्यामध्ये. अशा तक्रारी जर आल्या तर नक्कीच त्याच्यामध्ये त्या टेलरचा दोष असणार आहे मित्रांनो. आणि आपल्याकडे शिवायला गेल्यानंतर मग त्याच्या काही नियमावली असतील, काही अटी असतील त्याच्या, नक्कीच त्या अटीच्या नियमावलीचे पालन सर्व सुरक्षा रक्षक करतील का नाही करणार? करायला तर पाहिजेच ना, कारण आपण सुरक्षा रक्षक मंडळाचे सुरक्षा रक्षक आहोत म्हणून करावं लागणार. इतर जिल्हा सुरक्षा रक्षक मंडळाची काय परिस्थिती आहे मित्रांनो? पुण्यामध्ये सध्या काय चाललंय, सुरक्षा रक्षकांना शिवायला द्यायचं का टेलर नियुक्त करायचं, याच्यामध्ये आता तिथे गोंधळ सध्या सर्वात पाहायला मिळतोय. आणि आत्ताच आपल्याला थोडीशी माहिती मिळते की नाही, सुरक्षा रक्षकांना जो गणवेशाचा कपडा आहे तो आणि साहित्य म्हणजे आर्टिकल्स याचं वाटप करायचं आणि लवकरात लवकर सुरक्षा रक्षकांनी ते शिवून घ्यायचे आहेत. पण परिधान करायचे आहेत का? नाही. परिधान कधी करायचे आहेत? परिधान करायचे आहेत ज्यावेळेस कामगार मंत्री महोदय त्यांच्या हस्ते ज्यावेळेस याचं उद्घाटन करतील, काही सुरक्षा रक्षकांना ते उद्घाटन म्हणजे ओपनिंग जसं असतं तसं देतील आणि त्यानंतर त्याचं तेव्हापासून तुम्ही घालायला सुरुवात करू शकता. मग त्याचसोबत मंडळ <clears throat> सुरक्षा रक्षक मंडळ सानपाडा अध्यक्ष अशोक डोके साहेब आणि आपले सचिव गौरव साहेब यांनी काही नियमावली बनवले आहेत, खाकी गणवेशाच्या बाबत नियमावली बनवले आहेत आणि फार स्ट्रिक्टली नियमावली बनवले आहेत. आम्ही तर सांगितलं की जेवढ्या स्ट्रिक्टली होता येईल तेवढ्या स्ट्रिक्टली नियमावली बनवा. त्या नियमावली बनवून त्यांनी मंत्री महोदयांच्याकडे म्हणजे मंत्रालयामध्ये ते पाठवलेलं आहे.
प्रधान सचिव मॅडम त्याच्यावरती त्या सध्या स्टडी म्हणजे जो काय अभ्यास आहे ते करतील आणि तेही सुचवतील त्याच्यामध्ये काय बदल वगैरे काय असेल तर. आणि ते बदल मग मंत्री महोदयांच्या हस्ते ज्यावेळेस ते कपडा वगैरे गणवेश वाटप होईल त्याचसोबत त्याची नियमावलीसुद्धा जाहीर होईल आणि ती नियमावली संपूर्णतः महाराष्ट्रातल्या सुरक्षा रक्षकांना लागू होणार. फक्त एक दोन का मुंबई आणि याच्या सुरक्षा रक्षक मंडळासाठी नाही, संपूर्णतः महाराष्ट्रातल्या सुरक्षा रक्षकांना ती नियमावली लागू होणार बरं का मित्रांनो. म्हणूनच आता लवकरच, आता तुम्ही म्हणत असाल की साहेब मंत्री महोदय आता अधिवेशन संपल्या संपल्या लगेच आपल्याला कामगार मंत्री महोदय बैठक आयोजित होईल किंवा मंत्री महोदय आपल्याला बोलवून घेतील किंवा मंडळातील अध्यक्षांना त्यांना बोलवून घेतील आणि जो काही गणवेश कपडा जो आहे, गणवेश शिवून झालेला कपडा नाही आहे मित्रांनो, कपडा तर सुरक्षा रक्षक मंडळ देते. गणवेशाचं जो काही उद्घाटन आहे ते कामगार मंत्री महोदय लवकरच करणार आहेत. आपल्याला वाट पाहायची आवश्यकता नाही लागणार आहे. आपल्याला जेवढी माहिती येते ती माहिती तुमच्यापर्यंत मी पोहोचवत असतो मित्रांनो. माहिती पोहोचवण्याचं हे साधन म्हणजे आपल्या हा यूट्यूब चॅनल आहे आणि म्हणूनच आपल्या यूट्यूब चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आपल्या मित्रपरिवारांच्यापर्यंत हा आपला जो काही व्हिडिओ आहे तो व्हिडिओ त्यांनासुद्धा पाठवा. <clears throat> मित्रांनो, याच्यामध्ये नियमावली जर तुम्ही मागेच आपण एक व्हिडिओसुद्धा बनवला आहे की काय काय नियमावली असाव्यात, अजून काय आपल्याला सुचत असेल काही नियमावली कशा पद्धतीच्या असाव्यात त्या कमेंट्स बॉक्समध्ये लिहा मित्रांनो. नियमावली आपल्याला चांगले असतील, त्याचं पालन जर चांगलं केलं, तंतोतंत पालन करणं फार जरुरीचं आहे. तुम्हाला मी म्हटलं ना काय सुरक्षा रक्षक नाही नाही मी त्या घरूनच घालून येणार, कोण काय करते माझं मी बघतोच, अशा आविर्भावामध्ये जर वागलं तर कसं चालणार मित्रांनो? असं चालेल का? असं नाही चालणार. नियमावली काय तुमच्या माझ्यासाठी नाही, नियमावली सर्वांच्यासाठी आहेत आणि सर्वांनी त्याचं पालन केलं पाहिजे. त्याच्यावरती सर्व सुरक्षा रक्षकांनी सुद्धा निगराणी म्हणजे डोळसपणे पाहिलं पाहिजे की कोण कोण चुकतंय का, चुकीचं काय करतंय का. चुकीच्या गोष्टी मित्रांनो घडल्या नाही पाहिजेत, चांगल्या गोष्टी ज्या आहेत ते आपल्या पुढे पुढे आले पाहिजेत. आणखीन काय सुरक्षा रक्षक ज्या ठिकाणी चांगले काम करत असतील तर ते जे चांगले काम केलं असेल तर आपल्या व्हॉट्सअप क्रमांकावरती मित्रांनो नक्कीच पाठवत जा. कारण काय होतं, तुमच्या ठिकाणी घडलेली घटना असते ते तुम्हाला माहिती असते मित्रांनो. माझ्यापर्यंत जर आली तरच आपण ते चॅनलच्या माध्यमातून घेऊ शकते. मी त्याच्याविषयी मग अधिकची माहिती काय असते, कशा पद्धतीने ते काय घडलेली घटना आहे, या सगळी काही माहिती मी त्या ठिकाणी घेतो आणि मग आपल्या चॅनलच्या माध्यमातून सर्वांच्या समोर ठेवतो. भरपूरसे चांगले सुरक्षा रक्षक काम करत असतात. काम केल्यानंतर त्या सुरक्षा रक्षकांचं कौतुक हे झालंच पाहिजे मित्रांनो, कारण चांगले काम करत असतात आपले सुरक्षा रक्षक. आपण वाईट काम केलेलं कुठं जगापुढे आणायचा प्रयत्न नाही करायचा. काही सुरक्षा रक्षक करत असतात पण बिलकुल करायचं नाही आहेत. असे कोणते व्हायरल काय एखादी चुकून छोटीशी गोष्ट झाली असेल, होती, माणूस आहे, थोडीशी चुकभूल गोष्टी होत असतात माणसाकडून. चूक झालेली असेल तर त्याला सुधारणं जरुरीचं आहे, ते सुधारून पुढं जायचं आहे. मित्रांनो, म्हणूनच आपल्याला विनंती आहे की चांगलं काम केलं असेल तर लवकरच, चांगलं काम केलं असेल तर आपल्या चॅनलवरती आपण ते लवकरच प्रसारित करू अधिकची माहिती दिल्यानंतर. मित्रांनो, हा जो काही गणवेश आहे तो थोडासा संभ्रम सुरक्षा रक्षकांच्यामध्ये झाला होता की चला सगळ्यांना घालायलाच दिले की काय, आणि मुंबईमधल्या सुरक्षा रक्षकांचं थोडंसं साहेब ते असं झालं, तिकडं असं झालं, मग असं झालं, ते पत्र निघालं, मग तो असं झालं, नाही आहे तसं काय नाही आहे. फक्त त्यांना शिवण्यासाठी ते टेलर नियुक्त करत नाहीत किंवा त्यांच्याकडे स्टाफ नाही आहे सुरक्षा रक्षक मंडळात. शिवले तर ते वाटप कोण करणार आणि ते देणार कोण आणि त्याचं एवढं करणार कोण, कारण आहेच नाही आहे. म्हणून ते सुरक्षा रक्षकांना शिवायला देतात आणि ते शिवून आल्यानंतर मग ते शिवून घेऊन यावं लागतं त्याला मंडळामध्ये आणि नंतर परत मग त्याचे पावते दिल्यानंतर त्याला पैसे त्याच्या अकाउंटला किंवा जे काही सुविधा त्या मंडळाने केली असेल त्या पद्धतीने होते. परंतु घालण्याचं परमिशन, परवानगी अजून कुठल्याही सुरक्षा रक्षक मंडळाने दिलेली नाही आहे, किंबहुना त्या पत्रामध्ये तसा काय उल्लेख नाही आहे. म्हणूनच म्हणतोय मित्रांनो, लवकरच आपले कामगार मंत्री महोदय <clears throat> याचं जे काही उद्घाटन करतील, आपल्या सगळ्या सुरक्षा रक्षकांनी मागणी तर मागितलेलीच आहे. अध्यक्ष आपल्या अशोक डोके साहेब यांच्याकडे, मंडळाकडे सुद्धा मागणी केलेली आहे की 1 मेला तर आम्हाला मिळावं साहेब, कामगार दिन आहे, अतिशय चांगला दिवस आहे आणि त्याच्या आतमध्ये मिळालं तर आनंदच आहे. त्यामुळं आनंद हा द्विगुणा होणार आहे. या आनंदाचा आपण आणखीन साजरा करूया. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. जाता जाता भेटूया आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत आपली काळजी घ्या. नमस्कार.